नमस्कार, Food Queen Meghaमध्ये आज आपण नारळाच्या ओल्या नारळाच्या वड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. सर्वात प्रथम नारळ खोवून झाला की एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन वाटी नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. नारळाचा किस हा वाटीमध्ये घेताना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दाबून घ्यायचा आहे. अशा दोन वाटी किस आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. आता यामध्ये पाऊण ते एक कप दूध घ्यायचं आहे. एक उकडलेला बटाटा साल काढून छोट्या छोट्या फोडी करून टाकायचा आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आता एका जाडबुडाच्या कढईमध्ये एक ते दोन चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप घालून झालं की मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं खोबरं हे कढईमध्ये टाकायचं आहे. आता यामध्ये दोन वाटी साखर घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढी वाटी खोबरं तेवढीच वाटी साखर हे प्रमाण या ठिकाणी घ्यायचं आहे. खोबरं हे वाटीमध्ये मोकळं न भरता दाबूनच भरायचं आहे, नाहीतर साखरेचे प्रमाण हे खोबऱ्यापेक्षा जास्त होऊ शकतं. खोबरं हे साखरेच्या मानाने हलकं असतं, म्हणूनच ते वाटीमध्ये घेताना व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे साखर आणि खोबऱ्याचं प्रमाण हे अगदी व्यवस्थित होतं. लक्षात ठेवा, ह्या वड्या करण्यासाठी जाडबुडाची कढई किंवा जाडबुडाचं पातेलं घेणंच योग्य आहे. आता हे मिश्रण आपल्याला सतत तळापासून ढवळत राहायचं आहे. कंटिन्युअस ढवळत नाही राहिलं तर ते खाली लागू शकतं. ह्या पद्धतीने तुम्ही जर वड्या केल्या तर त्या बऱ्याच दिवस टिकतात. मिश्रण हे सतत हलवत राहायचं आहे. तुम्हाला जर काही वेलचीची पावडर टाकायची असेल तर ह्या स्टेजला तुम्ही वेलचीची पावडर ह्यामध्ये टाकून घेऊ शकता. मी वेलचीची पावडर न टाकताच वड्या बनवत आहे. तुम्हाला जर केशर टाकायचं असेल तर तुम्ही केशरसुद्धा ह्या स्टेजला टाकू शकता. या ठिकाणी मिश्रण हे कढईपासून सुटायला सुरुवात झालेली आहे. मिश्रण हे कंटिन्युअस हलवतच राहायचं आहे. या ठिकाणी मिश्रण हलवून हे साधारणतः आठ ते दहा मिनिटं झालेली आहे. आता हे मिश्रण कढईच्या तळापासून सुटायला लागलेलं आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं मिश्रण हे मी ताटलीमध्ये काढून बघणार आहे. थंड झाल्यावर चेक करायचं आहे. थंड झाल्यावर जर काही या मिश्रणाचा व्यवस्थित गोळा झाला तर हे मिश्रण वड्यासाठी तयार झालेलं आहे आणि ते परत अजून पाच ते दहा मिनिटं कंटिन्युअस घोटत राहायचं आहे. हे पहा, या ठिकाणी मी गोळा करून बघत आहे. साधारणतः गोळा या ठिकाणी झालेला आहे. थोडासा सैलसर वाटतोय.
आता परत गॅस चालू करून साधारणतः एक पाच मिनिटं हलवून घेऊ आपण. दोन ते तीन मिनिटं हलवून झाल्यावर ह्यामध्ये एक चमचा तूप टाकून परत मिक्स करायचं आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद गॅस असतानाच कढईमध्ये साधारणतः तीन ते चार मिनिटं हे मिक्स करत राहायचं आहे. या ठिकाणी आपलं हे मिश्रण पूर्णपणे आळलेलं आहे, तर एका तूप लावलेल्या ताटाला किंवा पाटावर हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाटावर हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण हाताने थापून घ्यायचं आहे. तुम्ही हाताऐवजी एका प्लास्टिक बॅगचा वापर करून सुद्धा पटापटा थापू शकता किंवा एका वाटीला थोडंसं तूप लावून व्यवस्थित जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही कुठल्याही पद्धतीने थापू शकता. थापून झालं की एका लाटण्याला थोडंसं तूप लावून तुम्हाला जेवढ्या पातळ किंवा जेवढ्या जाड हव्यात तेवढ्या वड्या लाटून घ्यायच्या. थापण्याची आणि लाटण्याची प्रोसेस ही थोडी पटापटा करायची आहे. लाटून झालं की एका सुरीला थोडासा तुपाचा हात लावून ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. लाटून झालं की लगेचच वड्या कट कराव्यात. वडी करायला घेतल्यापासून साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे, म्हणजेच वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ह्या वड्या तयार होतात. ह्या वड्या तुम्ही पिझ्झा कटरने सुद्धा कट करू शकता. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण वड्या कट करू शकतो. या ठिकाणी मी शंकरपाळीच्या आकारामध्ये वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण सोडून घेऊ. एका भांड्यामध्ये ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. यामध्ये दाखवलेल्या साहित्यामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस वड्या तयार होतात.
तर मग छान अशा खोबऱ्याच्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हीसुद्धा ह्या वड्या करून पहा आणि मला तुमचा अनुभव कळवा. Thank you.